नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे, आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, सध्या मी बंडू अण्णा म्हात्रे यांच्या ऑफिसमध्ये आलेलो आहोत दिग्रस येथे. बंडू अण्णा म्हात्रे हा सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांची ख्याती आहे आणि आपल्या वीस तारखेला दिग्रस मतदारसंघामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यानुसार दिग्रस मतदारसंघामध्ये मतदान होत आहे वीस तारखेला. आणि दिग्रस मतदारसंघामध्ये कोणते उमेदवार निघणार आहे याचा लोकाझोका घेण्यासाठी मी बंडू अण्णा म्हात्रे यांच्या ऑफिसमध्ये आलेलो आहोत दिग्रस येथे. नमस्कार अण्णा.
नमस्कार.
अ, बंडू अण्णा, दिग्रसमध्ये वीस तारखेला आता महाराष्ट्रामध्ये मतदान होत आहे. दिग्रस मतदारसंघातून कोणते उमेदवार, तेरा उमेदवार उभे आहे, यापैकी दोन रेसमध्ये अशी पण चर्चा आहे, त्यापैकी कोणता उमेदवार समजा आघाडीवर राहील, कोणता उमेदवार निवडून येईल, अशी थोडी प्रतिक्रिया पाहिजे आपली.
हो, तेरा उमेदवार आहे, बरोबर आहे.
हा
आघाडीवर आहे तेही बरोबर आहे.
हा हो, दोघांपैकी कोण निघेल सब?
रेसमध्ये दोघंच आहे. आता निघालाचं तर काय सांगता येत नाही, म्हणजे दोघं बी तुल्यबळच आहे.
हा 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 हा
पण जसं नेरपासून सुरुवात करू, हा तुम्ही सांगितलं तीन तालुके आहे.
हो, तीन तालुके आहेत याच्यामध्ये. हा
आता नेरमध्ये समजा इकडून पवनलाल आहे,
हा हा हा
दारव्हा उमेदवाराचा तालुका आहे आणि डिग्रसला संजय देशमुख आहे.
हा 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 राईट राईट, बरोबर आहे.
तर आता इथं या तिन्ही ठिकाणी हे तिघं जण आहे.
हा हा
असे या तिघाच्या विरोधातनी हो त्याला तिथं अडवणार असं कोण आहे हे तर काही म्हणजे असं दिसत नाही.
हा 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 हा
हे तिघं बी जण त्या त्या एरियातनी चांगले हे झालेले आहे, तर त्याच्याच्यानं पॉवर पॉवरफुल आहे.
हा हा पॉवरफुल आहे, जबरदस्त. हा हा. तर जसा नेरमध्ये पवनलाला जयस्वाल हा पॉवरफुल आहे, त्यांच्यावर मात करण्यासाठी इथं दुसरा कोणी आहे का राठोडचा माणूस, असं काही वाटते का तुम्हाला?
आता तसं तर काहीच दिसत नाही, तिन्ही ठिकाणी दिसत नाही मला प्रत्यक्ष व्यक्तिगत किंवा हे याच्यासोबत यायला अडवू शकाल असं कुठंच दिसत नाही कोणी.
हा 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 पण दिग्रसमध्ये संजय भाऊ देशमुख हा पॉवरफुल नेता असल्यामुळे आणि खासदार आहेत, त्यामुळे दिग्रसमध्ये दिग संजय भाऊ देशमुखच लीड घेईल ना, का याच्यापेक्षा कोणता आहे कोणी घेणारा?
हो नाही, आता ते तर तेच घेईल लीड.
हा हा
त्या तिन्ही ठिकाणचं सांगितलं ना मी की तिन्ही ठिकाणी लीड यायचाच राहील काँग्रेसचा सध्या.
हा काँग्रेसचा सध्या. हा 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 आणि एकोणीसमध्ये भाऊ हा दोन्ही सेना एक होती. आता एकोणीसमध्ये दोन्ही सेना एक होती, त्याची ताकद होती, परंतु यावेळेस काय झालं, ते
हो ना. नाही, दोन्ही सेना नाही, सेना एकच होती त्यावेळेस, एकाच वेळी.
एकच होती, त्यामुळे त्यांची ताकद होती.
हो हो
पण यावेळेस दुभंगली ना आता. आता निम्मे मतदान त्यांचं संजय राठोडचं निम्मे मतदान कमी झालं अशी पण चर्चा आहे.
हो आता निम्मे झालं का जास्त झालं का कमी झालं हे तर आज काही सांगता येणार नाही, पण दुभंगली हे नक्की आहे आणि मतदानावर फरक होणार आहे हे नक्की आहे.
हा हा बरं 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 हा हा हो हो हो
आता पंचवीस टक्के जाते, का पन्नास टक्के कुठं जाते हे तर सध्या कोणी सांगू शकत नाही.
या दोघांपैकी एक निघेल समजा.
नक्कीच.
तिसऱ्या नंबरवर दिनेश भाऊ सुकोडे राहते अशी पण चर्चा आहे.
नाही, तिसऱ्या नंबरचं तर काहीच सांगता येत नाही. आज ठवरकचा सगळा इतिहास आहे की हे फार दूर राहते, डिपॉझिटच्याही फार खाली राहते.
हा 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 खाली राहते बरोबर. हो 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 एकदम बरोबर. तर भाऊ शेवटचा प्रश्न तुम्हाला, संजय राठोड हा वीस वर्षे आमदार राहिलेले आहेत, मंत्री राहिले आहे, पहिले राज्यमंत्री, नंतर कॅबिनेट मंत्री सध्या समजा होते.
आहे ना, काही प्रश्नच नाही.
आणि माणिकराव ठाकरे हा मुसद्दी राजकारणी, त्याच्यापेक्षा जुने राजकारणी आहेत, प्रदेश काँग्रेस प्रदेश अध्यक्ष राहिलेले आहेत आणि गृहमंत्री राहिलेले आहेत, दोन वेळा गृहराज्यमंत्री.
हो. हो. हो.
त्यामुळे त्यांची पकड आपल्या मतदारसंघावर जास्त आहे. त्यामुळे माणिकराव ठाकरे किती मताने निवडून येईल असा अंदाज तुमचा?
ते तर काही सांगता येत नाही.
हा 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 हा
हे तर राजकारण आहे, याच्यातनी कोण कुठं जाईल काय होईल हे तर वेळच सांगू शकते.
हा परंतु कोणता उमेदवार निवडून येईल हे सांगा भाऊ तुम्ही.
आता मी ते सांगितलं की बुवा सध्या तर तिन्ही मी माझ्या याच्याच्यानी हे तिघं जण तीन ठिकाणी आहे, तर याला अडवायचं म्हणजे कोण अडवणार आहे याचं बी उत्तर भेटलं तर आपोआपच लक्षात नेऊन जाईल.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे. जसा पवनलाला जयस्वाल तिथं पॉवरफुल आहे आपल्या नेरमध्ये, त्याच्या तोडीला पॉवरफुल तिथं कोणी दिसत नाही हे तुम्हाला सांगायचं आहे.
हो.
आणि दारव्यामध्ये आता उमेदवाराचंच गाव असल्यामुळे त्यामुळे तिथं त्यांचं वर्चस्व जास्त आहे.
उमेदवाराचं गाव आहे. हो.
आणि इथं देशमुख, संजय भाऊ देशमुख खासदार यांचं वर्चस्व तिकडे तालुक्यात जास्त आहे.
हो हो.
याचा अर्थ सरासरी काढला समजा, याचा अर्थ सरासरी तर माणिकराव ठाकरे म्हणजे काँग्रेसचे सीट निघाल, कारण उद्धव ठाकरे साहेब त्यांच्यासोबत आहे, शरद पवार त्यांच्यासोबत आहे, तिन्ही बी.
हो. नक्कीच. हो. हो.
आणि शेतकऱ्याच्या बाजूचं सरकार आहे म्हणतात, आता हा हे हे शेतकरी विरोधी सरकार आहे अशी चर्चा आहे, शेतकरी विरोधी आहे.
हो हो. आणि आहे खरीच गोष्ट आहे ना, सोयाबीनचे भाव पहा, तेलाचे भाव वाढले, कापसाचे भाव, शेतकरी तर नाराज आहे.
बरोबर. आणि त्या तिथं जे आंदोलन झालं दिल्लीला त्याच्यामध्ये साडेसातशे शेतकरी मेले होते केंद्रामध्ये.
हो हो.
आणि आता हे पण याने ते लाडकी बहीण योजना दिली, याच्याबद्दल काय सांगाल भाऊ तुम्ही?
हो.
इकडं लाडकी बहीण दिली आणि इकडं इकडं लाड भाऊ शेवटचा प्रश्न आहे हा.
बोला.
आता शिंदे सरकारने लाडकी बहीण योजना काढलेली आहे. लाडकी बहीण योजना शरद आपलं वस आपलं अजितदादा पवार, देवा देवेंद्र फडणवीस यांच्या या सरकारने लाडकी बहीण योजना याच्यासाठी काढली किंवा आपल्याला मतदान आपलं वाढेल म्हणून त्यांनी निवडणूक बी दोन तीन महिने अडीच तीन महिने वाढवली होती. तर त्यांचा परिणाम याच्याबद्दल काय सांगाल भाऊ तुम्ही? लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये महिन्यावर त्यांच्याकडे भाळेल का आपल्या मजूर वर्ग?
लाडकी बहीण योजना काढली, चांगलं केलं, पण ते पैसे त्याच्या जवळजवळून काढले ना, त्या बहिणीच्या नवऱ्याजवळून.
हा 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 बरोबर आहे, क्या बात आहे,
तेल वाढवलं, सगळ्या सगळ्या गोष्टी वाढवल्या, सोयाबीनचे भाव कमी, तेलाचे भाव जास्ती, कापसाले भाव नाही.
बरोबर.
तर हे तेव्हाच काढलं, द्यायच्या आधीच त्याची वसुली चालू झाली.
हो हो त्यामुळं काही फरक पडणार नाही त्याच्यावर मतदानावर.
काही तर फरक पडायला नाही पाहिजे. नाही नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
धन्यवाद बंडू अण्णा म्हात्रे, आपण जे वीस तारखेला होणाऱ्या मतदानाबद्दल प्रतिक्रिया दिली त्याबद्दल अधिक अधिक धन्यवाद. आणि आपण जे स्पष्ट वक्ते म्हणून तुमची या भागामध्ये ख्याती आहे आणि त्यामुळे तुम्ही जे प्रतिक्रिया दिली या लाडक्या बहिणीबद्दल, शेतकऱ्याच्या मालाबद्दल, या सरकारनं समजा शेतकरी विरोधी सरकार असल्यामुळं यावेळेस महाराष्ट्रामध्ये बी परिवर्तन होण्याची शक्यता आहे आणि आपल्या दिग्रस मतदारसंघामध्ये तर निश्चित परिवर्तन होणार आहे. याबद्दल धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.